चेन्नईहून जोधपूरकडे जाणाऱ्या ताप्ती गंगा एक्सप्रेसमधील दोन प्रवाशांवर जीवत हल्ला, दोन प्रवासी जखमी. भुसावळवरून चढलेल्या एका प्रवाशाचा दोन राजस्थानी प्रवाशांशी बसण्याच्या जागेवरून वाद झाला होता. मुंबईमध्ये छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळाबाहेर हिट अँड रनची घटना. कारची डिव्हायडरला धडक. अपघातामध्ये पाच जण जखमी, कार चालक पोलिसांच्या ताब्यात. महाबळेश्वर मेढा रस्त्यावरती कारनं अचानक पेट घेतला. प्रवाशांनी प्रसंगावधान राखत वेळीच कारमधून बाहेर पडल्यानं मोठा अनर्थ टळला. ऑनलाईन फसवणूक करणाऱ्या पाच जणांच्या टोळीचा पर्दाफाश, तिघांना अटक. पोलिसांकडून बारा मोबाईल, बारा डेबिट कार्ड, सतरा चेकबुक जप्त. भिवंडीच्या शांतीनगर पोलिसांची कारवाई. भिवंडीमध्ये अल्पवयीन मुलीचा वीस वर्षीय तरुणाकडून विनयभंग, आरोपी फरार. संतप्त जमावाकडून त्याच्या घरात राहणाऱ्या तिघांना बांगलादेशी समजून मारहाण. नांदेडच्या देगलूरमधील समृद्धी कॉलेजच्या संस्थाचालकावर गुन्हा दाखल. बोगस नर्सिंग कॉलेजनं जवळपास चारशे विद्यार्थ्यांची फसवणूक केली. पाच वर्षात एकही विद्यार्थी पास नाही. वर्धाच्या पवनारमध्ये नदी काठावरती गावठी दारू तयार करणाऱ्यावर कारवाई. धुळे नंदुरबार राज्यमार्गावरती शेतकऱ्यांचा रस्ता रोको. शेती पंपासाठी चोवीस तास विद्युत पुरवठा करावा या मागणीसाठी शेतकरी आक्रमक. लातूरच्या जळकोटमध्ये कडव्याचा ढिगारा आग, पंचवीस हजार पेंढी जळून खाक, शेतकऱ्यांचं मोठं नुकसान. विटा कराड रस्त्यावरती पिसाळलेल्या कुत्र्यांची दहशत. पिसाळलेल्या कुत्र्यांकडून चाळीसहून अधिक जणांवर हल्ला. विटा हायस्कूल, विवेकानंद नगर, शाहू नगर परिसरात कुत्र्यांची दहशत.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी police Maza news YouTube channel subscribe करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या.